एकादशी उपवासाचा दिवस, पण का करायचा हा उपवास आणि यामागचं खरं कारण ते काय? हिंदू पंचांगानुसार प्रत्येक महिन्यातील शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षातील 11वा दिवस म्हणजे एकादशी. त्यामुळे दर महिन्याला 2 एकादशी येतात. या दिवशी मन, वाणी आणि कर्म शुद्ध ठेवून उपवास, जप, ध्यान आणि व्रताचरण केलं जातं. एकादशी म्हणजे केवळ एक तिथी नाही, तर ती आत्मशुद्धीची, भक्तिभावानं परिपूर्ण होण्याची आणि आध्यात्मिक उन्नतीची सुवर्ण संधी आहे. आता एकादशीचं सोपं विज्ञान देखील समजून घेऊयात. आपल्या शरीरात अंदाजे 70% पाणी असतं आणि चंद्राचं गुरुत्वाकर्षण समुद्रात जसं लाटा निर्माण करतं तसंच आपल्या शरीरातलं पाणीही थोडंफार हलतं. पौर्णिमा आणि अमावस्येच्या आसपास हा परिणाम जास्त असतो, पण त्याच्या 2 दिवस आधी म्हणजेच एकादशीला शरीरातील पाण्याची हालचाल सुरू होते. त्यामुळे आपल्याला थकवा येतो, पचनक्रिया मंदावते आणि मन थोडं अस्थिर होतं. त्यामुळे या दिवशी उपवास केल्यास शरीरावर ताण येत नाही आणि पुढच्या दिवशी जेव्हा चंद्राचा प्रभाव वाढतो तेव्हा शरीर तयार राहतं. आपल्या धर्मग्रंथांमध्ये स्पष्ट म्हटलंय, दशमीला जेवावं, एकादशीला उपवास करावा आणि द्वादशीला पारण करावं. यामागे काही अंधश्रद्धा नाहीये, तर शरीराच्या स्थितीचा विचार करून बनवलेला हा नियम आहे. थोडक्यात एकादशीमुळे पचनसंस्थेला आराम मिळतो, शरीर हलकं राहतं, मन शांत होतं, भावनिक स्थैर्य मिळतं, ध्यानासाठी योग्य वेळ निर्माण होते. काय मग या आषाढी एकादशीला तुम्हीही उपवास करताय ना? कमेंट करून नक्की कळवा.